नमस्कार. अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघातली निवडणूक. मी स्वतः उमेदवार होतोच. सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर मी निवडणूक लढवली. यासाठी लढवली की I wanted to study the system of election. निवडणुकीची पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी मी निवडणूक लढवली. नंतर निवडणुकीनंतर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जो जो पॉईंट टू पॉईंट माझा अभ्यास झाला त्याचा गोषवारा आपल्यासमोर सांगणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जनतेला सांगणे गरजेचं आहे की त्यांना माहीत आहे जे अहमदनगरमध्ये झालं असेल ते प्रत्येक तुमच्या तालुक्यात, जिल्ह्यात आणि मतदारसंघात झालेलं आहे, याची मला खात्री आहे. काय झालं असेल, आमच्या अहिल्यानगर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 1 आणि 2 नंबरचे मतदान झालं. 1 नंबरला आणि 2 नंबर यांना भरपूर मतदान झालं. मग ह्या मतदान झालं याचा जो आढावा घेतला असता, जसं की अली बाबा 40 चोर, अंधो का काना राजा, आणि जसा मतदार तसा उमेदवार, जसे जनता तसा राजा असं म्हणता येणार नाही, कारण ही राजेशाही पद्धत नाही. त्या काळात राजा हा सर्वमान्य होत असे, त्यामुळे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे राजे होते, पण सर्वानुमते होते. ते एकतर्फा निवडून गेले नाही किंवा निवडणूक झाली नाही, कारण ते स्वयंभू राजेच होते. पण आत्ताचे जे स्वतःला राजे म्हणवतात ते त्याच्यासाठी आहे हा मुद्दा की जसा उमेदवार तसा मतदार किंवा जसा मतदार तसा उमेदवार. त्यामुळे जे मतदान झालं असेल, 3 लाखाच्या पुढं मतदार आहेत. मग निवडून गेलेला 1 लाखाच्या दरम्यान झालं, त्याच्या खाली 2 नंबरच्या 80,000पर्यंत झालं. आणि what about उर्वरित? आता तुम्ही याचं कॅल्क्युलेशन जर गणिती पद्धतीने केलं तर हे मतदार कोण होते? जसा उमेदवार तसा मतदार, जसा मतदार तसा उमेदवार. मग यांना मतदान देण्याची इच्छा का झाली? कारण ते हॉटेल बुक केले, दारू बुक केली, मटण खाऊ घातलं आणि एका एका मतदाराने आपल्या आपल्या कुटुंबातील 10-20, शेजारी पाजारी 10-20 असं गणिती पद्धतीने ते मतदान झालेलं असतं, झालेलं आहे, ही पण प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. मग आम्हाला पण मतदान झालं, आम्ही कोणाला दारू नाही पाजली, चहासुद्धा नाही पाजला, ओळखसुद्धा नाही, दारोदारी गेलो नाही, घरी गेलो नाही, नमस्कार खोटा खोटा नमस्कार घेतला नाही, घातला नाही आणि खोटा आशीर्वाद घेतला नाही, तरी मतदारांनी मतदान केलं. याचा अर्थ असा आहे की या लोकशाहीमध्ये जे लोकशाहीमध्ये निवडून जातात ते ह्या मतदाराच्या कॅटेगरीचे असतात. ज्या कॅटेगरीचा मतदार आहे त्या कॅटेगरीचा उमेदवार, ज्या उमेदवारची कॅटेगरी जी आहे तसं त्यांचा नेता, आणि त्यांचा नेता जसा असेल तो मग याचे 10-20 त्याचे 10-20 घेऊन त्यांचा मुख्यमंत्री. मग आता ही सिस्टम जी आहे हिला पूर्ण बदलायचं आहे, कारण सज्जन माणूस त्याच्याकडे डोळे झाक करतो. सज्जन माणूस म्हणतो की मला ते राजकारण नको आणि त्याच्याशी माझा काही संबंध नाही, कारण ह्या लोकांमध्ये आपला स्वभाव मिळत नाही, हे लोक आपल्या स्वभावाचे कधी होत नाही, हे लोक कधी हरिभजन कीर्तन प्रवचन ऐकत नाहीत आणि हे फक्त मेजॉरिटीने आहेत आणि त्यांच्या स्वभावाच्याच उमेदवाराला ते मतदान करणार आणि त्यांच्या स्वभावाचाच उमेदवार जाईल. याच्यावर तोडगा सैनिक समाज पार्टीने काढलेला आहे. सज्जन माणसाला वाव दिलेला आहे, सज्जन माणसाला व्यासपीठ निर्माण करून दिले आहे, सज्जन माणसाला सज्जन मतदाराला व्यासपीठ निर्माण केलं आहे. तुझ्यासारखं तू उमेदवार निवडून दे, सज्जना तू मतदान करायला जा आणि तुझ्यासारखा उमेदवार निवडून दे. डेफिनेटली तुझी सज्जनाची टक्केवारी जास्त आहे, सज्जनाची टक्केवारी जास्त आहे, पण तो घरी बसलेला आहे आणि असं घरी बसायचं नाही, कारण ह्या देशाचे आपण एक जबाबदार नागरिक आहोत आणि हीच जबाबदारी पारतंत्र्याच्या काळात स्वातंत्र्य सेनानींनी स्वतःच्या अंगावर घेतली आणि स्वतः स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. आतासुद्धा सज्जन व्यक्तीला आव्हान आहे की घरी बसून चालणार नाही, आपल्याला कुरकुर करून चालणार नाही. हे आधीबाबा चाली चोर होऊ द्यायचं नसेल तर निश्चित आपल्याला पुढे व्हायचं आहे आणि तुम्हाला सहज मार्ग दाखवला आहे सैनिक समाज पार्टीने. म्हणून सज्जन नागरिकाला ह्या मी अहिल्यानगरचा जो आढावा सांगितला तो प्रत्येक जिल्ह्यात आहे. 288 विधानसभा मतदारसंघात असेल, त्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघातला अभ्यास करायचा आणि तो आढावा सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर कळवायचा आहे. ही तुम्हाला नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.